G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेससह वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
आज श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या या पावनभूमीमध्ये चंदूकाका सराफ ही सुवर्ण पिढी यांनी आज गेली चार दिवस हे सोन्या चांदीचं हिऱ्याचं त्यांनी जे प्रदर्शन येथे मांडलं होतं कर्जत शहरामध्ये आणि कर्जत शहरातील परिसरातील ग्राहकांनी प्रचंड असा त्यांना प्रति त्या चंदूकाका सराफांची ही सुवर्ण पिढी गेली दोनशे वर्ष ही पिढी महाराष्ट्रामध्ये अतिशय ग्राहकांचा विश्वास मिळवलेला, महाराष्ट्रातील सर्वात जुनी सुवर्ण पिढी असं त्यांचं त्या पिढीचं नाव आहे. आणि ग्राहकांना समाधान मिळेल असं त्यांनी आजपर्यंत त्यांनी त्यांचा व्यवसाय त्या पद्धतीने केलेला आहे. अतिशय चोख असं सोनं आणि अतिशय त्यांनी केलेले व्यवहार, लोकांबरोबर असलेला संवाद. मी गेली तीस पस्तीस वर्षापासून बारामती येथे सुवर्ण पिढीमध्ये मी सोनं स्वतः आमचं कुटुंब पाटील परिवार खरेदी करत आहे. आणि कर्जत शहरातील बरेचसे नागरिक हे चंदूकाका सराफांच्या बारामती सुवर्ण पेढी येथून सुवर्ण खरेदी करतात. अतिशय नावाजलेलं आणि विश्वासाचं नाव हे महाराष्ट्रात एक प्रामुख्याने पहिल्या नावाने घेतलं जातं ते म्हणजे चंदूकाका सराफांच्या या सुवर्ण पिढीचं. आपल्या या कर्जत शहरामध्ये त्या सद्गुरू गोदड महाराजांच्या या नगरीमध्ये गेली चार दिवस त्यांनी हे प्रदर्शन अतिशय सुंदर असे प्रदर्शन केलेलं आहे आणि त्यांना उत्तम असा ग्राहकांचा सुद्धा प्रतिसाद मिळालेला आहे. ग्राहकांनी सुद्धा मला बऱ्याच लोकांनी सुद्धा सांगितलं की कर्जतमध्ये चंदूकाका सराफांची जर एक शाखा होत असेल तर आम्हा कर्जत शहरातील सर्वांना आनंद होईल. तुम्हाला उत्तम असा प्रति प्रतिसाद कर्जत शहरामध्ये मिळालेला तुम्हाला सुद्धा आता लक्षात आलेला असेल. आमची सर्वांची इच्छा आहे की आपण कर्जत शहरामध्ये तुमचं एक सुवर्ण दालन चांगल्या पद्धतीने उभा करावं. आम्ही कर्जत शहरातील सर्व जनता, सर्व ग्राहक आणि आम्ही वैयक्तिक तुमच्या पाठीशी आहोत, तुम्हाला आम्ही सहकार्य करू. आज मोठ्या संख्येने या प्रदर्शनामध्ये लोकांनी सुवर्ण खरेदी केली, डायमंड खरेदी केली आणि आम्ही असं म्हणतो, कर्जत शहरातील लोक म्हणतात की बाहेरून आलेले जे व्यवसायासाठी आलेले असतील किंवा काही कामानिमित्त कर्जत शहरात आलेले वास्तव्यास लोक असतील त्यांना कर्जत शहर कायमस्वरूपी पाठिंबा देतं, त्यांना मदत करतं. श्री संत सद्गुरू गोदड महाराज सुद्धा बाहेरून कर्जत शहरात आले, कर्जतचे ते पाहुणे जरी असले तरी कर्जत शहराला गोदड महाराजांनी येथं स्थान मिळवलं आणि त्यांचा नावलौकिक आज महाराष्ट्रभर सद्गुरू गोदड महाराजांचा आहे. त्याच पद्धतीने कर्जतमध्ये बाहेरून व्यवसाय आलेले प्रत्येक आम्ही पाहतो व्यापारी, त्यांची भरभराटी झालेली आहे. आता सुद्धा मी एक ड्रॉ लकी ड्रॉ मध्ये काढला, तो सुद्धा बाहेरचा चंद्रपूरचा निघाला. म्हणजे आज मात्र शिक्कामोर्तब झालं की कर्जत शहरामध्ये बाहेरून आलेल्या लोकांना कर्जत शहर लकी आहे. आणि मी परत एकदा तुमचा सुवर्ण सराफचा सर्व स्टाफ, मॅनेजर, आता मला बऱ्याच लोकांची नावं माहीत नाही, तुमच्या सर्व स्टाफचं मी मनापासून आभार मानतो की तुम्ही चार दिवस अतिशय सुंदर असं प्रदर्शन इथे कर्जत शहराचं सुवर्ण दालनाचं प्रदर्शन एक चांगल्या पद्धतीने केलं आणि देतो. आणि चंदूकाका सराफच्या ह्या सुवर्ण पिढीला तुम्ही नवीन येथे दालन उभा राहण्यासाठी मी मनापासून माझ्या तोरडमल पाटील परिवाराकडून आणि कर्जत नगरपंचायतकडून तुम्हाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि
आपण इथे एक्झिबिशन आपण सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे चार दिवस घेतलं होतं. या चार दिवसात जे ग्राहक आपल्या इथं आले त्यांचा आपल्याला जोरदार फार चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या प्रत्येक दिवसाच्या खरेदीतून तीस हजाराच्या वरती ज्यांनी ज्यांनी खरेदी केलेली आहे त्यांना सर्वांना लकी कुपन, लकी ड्रॉचे कुपन देण्यात आले होते. हे कुपन आपण या बंद बॉक्समध्ये आपण ग्राहकांच्या हाताने आपण त्यांना ड्रॉपमध्ये ड्रॉप करायला सांगितले बॉक्समध्ये. आता त्या भाग्यवान विजेत्याचं नाव या बॉक्समध्ये बंद आहे. आपण या कार्यक्रमाची आता लगेचच सुरुवात करीत आहोत.
या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले आणि ज्यांना आपण खास लकी ड्रॉ काढण्यासाठी म्हणून आमंत्रित केलेले आपल्या कर्जत नगरपंचायतचे नगरसेवक व पाणी पुरवठा सभापती श्री सतीश काका पाटील यांना मी नम्र विनंती करतो की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हावं. मी मॅडमना पण विनंती करतो, वहिनींनी पण वरती यायचं आहे. आमच्या एम I D C ब्रँचचे शाखा अधिकारी श्री राहुल घोरपडे सर यांना मी विनंती करतो की आपण पण वरती स्थानापन्न व्हायचंय. Assistant branch manager Shri Abhijit Adane यांना पण विनंती करतो की आपण पण इथं स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय. आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण इथं करत आहोत. खरं तर लकी ड्रॉ मधून एक विजेता काढणं आणि चार दिवसांमध्ये तुम्ही दिलेला उदंड प्रतिसाद हे तुमचं चंदूकाका सराफांवरचं असलेलं प्रेम, जिव्हाळा आणि विश्वास याचंच द्योतक आहे. आज आपण इथं ज्युपिटर गाडी या ठिकाणी ज्या भाग्यवान विजेत्याचं नाव येणार आहे त्यांना आपण बक्षीस म्हणून, आपण भेट म्हणून आपल्या Chandukaka Saraf M I D C branch तर्फे देणार आहोत. या यासाठी आता आपण अ, सर्वांच्या साक्षीने आपण या लकी ड्रॉचा आपण इथं ड्रॉ ओपन करीत आहोत. मी सरांना विनंती करतो, पाटील साहेबांना, की आपण हा लकी ड्रॉचा बॉक्स चांगल्या पद्धतीनं सगळे कुपन्स आतमध्ये ओपन करा. ते सील आहे, आपण ते सील ओपन करणार आहोत सर्वांच्या साक्षीनं. सील ओपन केल्यानंतर आतमध्ये सर्वांचे ज्यांनी ज्यांनी खरेदी केली होती त्यांचे कुपन्स आहेत. याच्यातून भाग्यवान विजेत्याचं नाव आपण इथं आज डिक्लेअर करणार आहोत. मी सतीश काका पाटील यांना विनंती करतो की आपण हात घालून चांगलं मिक्स करावेत सगळे. आपल्या चंदूकाका सराफांची खासियत आहे ट्रान्सपरन्सी आपल्या इथं फार मोठी आहे. पारदर्शकता व्यवहारातच नसून तर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये पण आम्ही तो सांभाळत आलेलो आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं, कर्जतकरांच्या साक्षीनं आपण हा लकी ड्रॉ इथं ओपन करीत आहोत. याच्यातून भाग्यवान विजेत्याचं नाव इथं समोर डिक्लेअर होणार आहे. थोड्याच वेळात याच्यातून जो भाग्यवान विजेता आहे त्याचं नाव आपण तुमच्या सर्वांच्या समोर आपण इथं डिक्लेअर करीत आहोत. चांगल्या पद्धतीनं ते सगळे मिक्स केलेले आहेत. त्या भाग्यवान विजेत्याचं कुपन आपण बाहेर काढायचं आहे.
ते काढल्यानंतर आमचे आपण ओपन करायचं आहे आणि कॅमेरामन यांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी कॅमेराकडे ते दाखवा. आपण डिक्लेअर करण्याआधी कॅमेरा समोर ते नाव येईल आणि मी पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी नाव ते वाचून सर्वांसमोर जाहीर करावं.
नाही, ताजने भाऊराव सदाशिव, ॲड्रेस चंद्रपूर. कसं काय आला ॲड्रेस चंद्रपूर?
इथं तिथं त्यांनी तिथलं कुठं त्यांचं इथं राहिला असतील पण त्यांनी तिथला ऍड्रेस दिला असेल.
हा तिकडे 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 हा इथं आलेले असतील. हो ठीक आहे, ओके ओके,
चेक करू आपण. आपण आपण बसा ना सर.
चेक करू.
बिल आपल्या समोर आलेले, त्या ग्राहकाचं नाव इथं आपण डिक्लेअर केलेलं आहे. त्यांचं सिस्टीमला बिलिंग झालेलं आहे, त्याच्यातून त्यांनी परत रिटर्न देऊन कुठलं सेल रिटर्न तर केलेलं नाही. या अन्य काही गोष्टी त्या बिला बाबतीतल्या सर्व चेक केल्या जातील. बिल सर्व चेक केल्यानंतरच आपण ते नाव ग्राह्य धरणार आहोत आणि त्या भाग्यवान विजेत्यांना आपण इथूनच लगेच आपण त्यांच्या मोबाईल जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करून त्यांना या बाबतीत त्यांना लगेचच आपण त्याचा समाचार आपण त्यांना देणार आहोत, त्याची बातमी त्यांना सांगणार आहोत. सुरू आहे. Tajne Bhaurao Sadashiv, mobile number double seven zero nine three four zero two eight nine, address त्यांनी Chandrapur zero double four two four zero one असा दिलेला आहे आणि त्यांची खरेदी चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची झालेली आहे. डायमंडची चेन त्यांनी खरेदी केली होती. आपल्या मोबाईलवरून आपण कॉल करणार आहोत. Zero nine three four zero two eight nine.
हॅलो. हां सर, मी चंदुका सराफमधून बोलतो आहे. हॅलो.
हा, बोला बोला.
हां, चंदुका सराफमधून बोलतो आहे.
हो.
हां, तुमच्या नावावर एक डायमंडची चेन घेतली होती सरांनी. हां, तर हां, कुरुडकर सरांनी तुमच्या नावावर डायमंड हां, तर डायमंडची चेन घेतली होती.
कधी? हा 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 ठीक. हा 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 हा
त्याच्यामध्ये आता लकी ड्रॉ झाला आणि त्या लकी ड्रॉमध्ये तुम्ही ज्युपिटर गाडीचे विनर झालात.
हा हा.
ज्युपिटर गाडीचे विनर झाला आहात तुम्ही. तुमचं हां तुमचं खूप खूप अभिनंदन.
अच्छा, क्या? हा
चंदुका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडतर्फे कर्जतमध्ये एक्झिबिशन होतं, त्यामध्ये तुम्ही ज्युपिटर गाडीचे विनर झाला आहात.
हा हा. अच्छा.
कर्जतमध्ये कोण आहे का तुमच्या इथं?
आमचे आता जावयाचे आहे तिथं रिलेशन मध्ये. आता मला विचार लागेल जावयाले.
बरं बरं, त्यांना करतो फोन.
हो, त्यांना विचारा करा, मला काही माहित नाही.
हां हां आणि हॅलो.
हा हा.
आडनाव ताजने.
मी ता ताजनेच आहे. मी सासरे होते ते जावई होते माझे.
ओके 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 आणि ते कुठं राहिले तिथं कर्जतमध्ये?
कर्जतमध्ये आता ते त्यांचं ते इंदापूरला ते राहतात.
बर
इंदापूरला ते राहतात, पण इंदापुरात त्यांचा दवाखाना पण आहे. हा हा.
बर.
तर मला काही मेसेज आलाय का तुम्ही देऊ शकता?
ओके, ठीक आहे, देतो.
हो, चालेल.
मी देऊ का मे मेसेज?
तुम्ही पण द्या आणि या नंबरला कॉल करायला सांगा लागलं तर.
आम्ही पण करतो कॉल.
अच्छा, हा नंबरला कॉल करू.
आम्ही पण करतो.
हा हा हा.
ओके ओके ओके.
तुम्ही कुठून बोलत आहात?
आम्ही कर्जतमधून बोलत आहोत. कर्जतमध्ये चंदूकाका सराफ यांचं एक्झिबिशन होतं.
हा हा हा.
एक्झिबिशनमध्ये त्यांनी खरेदी केली होती.
अच्छा अच्छा, हा.
ओके.
Okay okay.
सोळा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट ह्या दरम्यान जे आपण डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीचं जे एक्झिबिशन घेतलं आणि त्या एक्झिबिशनमध्ये कर्जतमधील सर्व व्ही आय पी कस्टमर असतील, नंतर पुन्हा मध्यमवर्गीय असतील किंवा व्यापारी वर्ग असेल किंवा अजून जे काही टॉप व्ही आय पी असतील, हे सर्वांनी आम्हाला भरभरून प्र प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी कर्जतवासियांचे सर्वांचे चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आणि मी Rahul Ghorpade, branch manager, M I D C branch, माझ्यातर्फे मी कर्जतमधील सर्व ग्राहकांचे मनापासून आभार मानतो. आणि आता जे सरांनी जे सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला जे कर्जतमधून जे बारामतीला, एम I D सीला किंवा पुण्याला जे खरेदी करण्यासाठी जावं लागतं आणि जो त्रास होतो आणि तो जो आहे, तर तो आम्ही आता आमच्या मॅनेजमेंटपर्यंत हा सरांचा विषय मांडतो आणि लवकरात लवकर कर्जतमध्ये चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांची सुवर्ण दालन उभारण्यासाठी मी किशोर काका यांना विनंती करतो आणि लवकरात लवकर म्हणजे एक वर्षाच्या आत इथं कर्जतमध्ये चंदूकाका सराफ अँड सन्स यांचे भव्य दालन उभा राहील अशी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.